मोठी बातमी, भारताची 7 विमानं पाडली असा दावा पाकिस्तानचे पंतप्रधान Shehbaz sharif यांनी थेट संयुक्त राष्ट्राच्या महासभेमध्ये केलाय. कोणताही पुरावा नसतानाही त्यांनी हा दावा केलाय. मात्र या दाव्यांबाबत कोणताही पुरावा पाकिस्तानकडे नाहीये. पाकिस्तानच्या पंतप्रधानांच्या या वक्तव्यावर भारताने प्रत्युत्तराचा अधिकार वापरत उत्तर दिलंय. पाकिस्तानी सैन्यानं युद्ध थांबवण्यासाठी केलेल्या विनंतीनंतर भारतानं युद्ध थांबवलं. त्याआधी भारतानं पाकिस्तानातील दहशतवादी तळ, पाकिस्तानचे हवाई तळ बेचिराख करून टाकले. त्याचे पुरावेही भारताने सादर केलेत असं भारताच्या संयुक्त राष्ट्रातील प्रतिनिधींनी Gehlot यांनी सांगितलेलं आहे. Gehlot यांनी Shehbaz sharif यांनी नौटंकी केल्याचंही म्हटलंय. पाकिस्ताननं ओसामा बिन लादेनला आसरा दिला. अनेक दहशतवादी तळ पाकिस्तानामध्ये सुरू आहेत. नौटंकी करण्यासाठी हे प्रकार थांबावेत असंही Gehlot यांनी म्हटलंय. तर पेतल Gehlot यांनी Shehbaz sharif यांना प्रत्युत्तर दिलंय.
The intervening event was the destruction caused to multiple Pakistani air bases by Indian forces. The pictures of that damage are, of course, publicly accessible. If destroyed runways and burnt out hangars look like victory, as the Prime Minister claimed, Pakistan is welcome to enjoy it. The truth is that, as in the past, Pakistan is responsible for a terrorist attack on innocent civilians in India.
तर आणखीन एक मोठी बातमी, पाकिस्तानी पंतप्रधान Shehbaz sharif यांना भारतीय पत्रकाराच्या तिखट प्रश्नांना सामोरं जावं लागलंय. संयुक्त राष्ट्र महासभेमध्ये शरीफ यांनी पुराव्यांविना बडबड केली. त्यानंतर ते बाहेर पडताना ANI या वृत्तसंस्थेच्या पत्रकार Ayushi agrawal यांनी शरीफ यांना तिखट सवाल केले. तुम्ही सीमापार दहशतवाद कधी थांबवणार असा सवाल Agarwal यांनी केला.
India is defeating you, Pakistan Prime Minister.
ते ऐकल्यावर शरीफ सारवासारव करण्याचा प्रयत्न करत होते.
Prime Minister Sharif, when are you going to
त्यावर अग्रवाल यांनी तुम्ही भारतासोबत युद्धामध्ये हरला आहात असं सुनावल्यावर शरीफ यांनी डोकं खाली घालून तिथून पळ काढलेला आहे. तर ANIच्या पत्रकार यांच्या तिखट सवालानंतर शरीफांनी तिथून पळ काढलाय.
Prime Minister Sharif, when are you going to stop cross-border terrorism? When are you going to stop cross-border terrorism, Pakistan Prime Minister?
Cross-border terrorism. We are defeating them.
India is defeating you, Pakistan Prime Minister. Prime Minister Sharif, when are you going to stop cross-border terrorism? When are you going to stop cross-border terrorism, Pakistan Prime Minister?
Cross-border terrorism. We are defeating them.